झाड एक आणि नशा अनेक असं म्हणणं cannabis Sativa ह्या रोपासाठी अगदी योग्य आहे, कारण चरस, गांजा आणि भांग हे तीनही पदार्थ cannabis Sativa नावाच्या रोपापासून बनवले जातात. हे एक मादक पीक आहे आणि या रोपाचे दोन प्रकार पडतात, एक नर आणि दुसरं मादी. गांजा हा मादी रोपाच्या फुलापासून तयार केला जातो, तर भांग हा मादी रोपाचे पाने आणि देठ वाटून आणि पिसून तयार केला जातो. चरस फुलाची कळी किंवा रोपाचा शेंड्याचा भाग हा तळ हातामध्ये घासून तयार केला जातो. भारतामध्ये नार्कोटिक ड्रग्ज आणि सायकोट्रॉपिक सबस्टन्स ऍक्ट एकोणावीसशे पंच्याऐंशी नुसार गांजा आणि चरसचे उत्पादन, सेवन आणि साठा करणे हे बेकायदेशीर मानले गेले आहे. आता कमेंटमध्ये मला कोणत्याही एका मादक पिकाचे उदाहरण सांगा आणि अशाच काही अपडेटसाठी Speed Agri Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.